मोठी बातमी समोर येते. वाल्मिक कराडच्या दुसऱ्या बायकोची चौकशी सुरू आहे. बीड शहर पोलीस ठाण्यात 1.25 तास चौकशी झाली आहे, तर दुसरीकडे बीडमध्ये सीआयडी कडून वाल्मिक कराडच्या दुसऱ्या बायकोची आज चौकशी करण्यात आली आहे. याच महिलेची काल केज पोलिसांनी देखील चौकशी केली होती. सीआयडी कडून दिवसभर चौकशी करण्यात आली होती. एक्सक्लुझिव्ह दृश्य आता आपण पाहतोय. हीच दुसरी पत्नी आहे आणि कराडच्या दुसऱ्या बायकोची चौकशी करण्यात आल्याचं पाहायला मिळालंय. 1.25 तास तिची चौकशी करण्यात आली होती आणि आता चौकशी अंती तिला सोडण्यात आलं. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी माधव साबरगावे सध्या संपर्कात आहेत. माधव, काय घडलं या चौकशीत?
दुपारी 3:30 वाजता वाल्मिक कराड याची दुसरी पत्नी बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये आली होती. त्याच वेळेस सीआयडीचं पथक सुद्धा सोबत होतं. तेव्हापासून चौकशी सुरू होती. जवळपास 4.25 तास ही चौकशी झाली आणि त्यानंतर आता वाल्मिक कराड याची दुसरी पत्नी पोलीस स्टेशनच्या बाहेर पडलेली आहे. 4.25 तासाच्या चौकशीमध्ये नेमकं सीआयडीच्या पथकाने काय काय माहिती घेतली हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पण काल सुद्धा चौकशी झाली होती. चौकशीनंतर ज्या या सगळ्या प्रकरणातील काही महत्वाचे धागेदोरे दुसऱ्या पत्नीशी संबंधित असल्यामुळं पुन्हा आज चौकशी करण्यात आल्याचं सांगितलं जाते. प्रत्यक्षात आता कुठले कुठले मुद्दे समोर येतील, तपासाच्या दृष्टीनं काय काय समोर येईल हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र तब्बल 4.25 तासाची ही चौकशी म्हणजे या प्रकरणामध्ये मोठ्या गोष्टी समोर आल्या.
हो खरं, त्यामुळे काय काय मोठ्या गोष्टी समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद माधव, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.